नमस्कार, ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरीवर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेली आहे. त्याचा आजचा हा तिसरा दिवस आहे. आज आपण हँडवर्क कसे करायचे व हँडवर्कचे कोणते कोणते प्रकार आहेत ते पाहणार आहोत. मी तुम्हाला हँडवर्कचे प्रकार सांगते, ते तुम्ही एका वहीमध्ये लिहून ठेवा म्हणजे तुमच्या लक्षात राहील. पहिला प्रकार चेन स्टिच, दुसरा बॅक स्टिच, तिसरा वेब स्टिच, चौथा लेझी लेझी, पाचवा रनिंग स्टिच, सहावा फ्रेंच not, सातवा रोजचे प्रकार. असे आपण सात प्रकार हँडवर्कचे पाहणार आहोत. आता आपण साहित्य पाहूया. पेन्सिल, कटर, डोली धागा. सुरुवातीला आपण डोली धाग्याने वर्क करणार आहोत, त्याच्यानंतर सिल्क थ्रेडनं वर्क करणार आहोत. पहा, अशा प्रकारची आपण सुई वापरणार आहोत. ही सुई लहान आकाराची व थोडीशी जाडसर अशी असते. ही आपली हातशिलाईची सुई आहे, त्याच्यापेक्षा ही सुई अशी जाडसर व लहान आकाराची असते. ही जर सुई तुमच्याकडे नसेल तर ज्या सुईने आपण गोधडी शिवतो ती सुई वापरली तरी चालेल. मी इथे कॉटनचा पीस घेतलेला आहे, तुम्ही याच्याऐवजी कॉटनचे कापडही घेऊ शकता. आता आपण हे कापड रिंगला लावून घेऊ. अशा प्रकारे आपण रिंगला कापड लावून घेतलेलं आहे. एखादे वर्क करताना आपण रिंगला कापड लावून घेतलेले असते, ते वर्क पूर्ण होईपर्यंत आपण रिंगपासून कापड बाजूला काढून घ्यायचे नाही. जर वर्क करताना अर्धवट वर्क करून जर रिंगपासून कापड बाजूला केले तर आपले पुढचे वर्क हे व्यवस्थित होत नाही, कापड हे सैल पडतं. त्यामुळे वर्क पूर्ण होईपर्यंत रिंगपासून कापड बाजूला करायचे नाही. आपण सिंगल धागा आपण सुईमध्ये वळून घेतलेला आहे, सिंगल पदर वळून घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे सिंगल पदर ओवून घ्यायचा सुईमध्ये. त्याला आता आपण एक गाठ देऊ. आता आपण रिंगच्या खालीही सुई घालून घेणार आहोत. माझा हात दिसतोय, इथे आपण सुई घातलेली आहे रिंगच्या खाली. सुरुवातीला आपण एक रेष ओढून घेऊ. तुम्ही पट्टीच्या साहाय्याने एक सरळ अशी रेष ओढून घ्या. आता आपण इथून खालून वर अशी सुई बाहेर काढून घेतोय. खालून वैस खालून वर अशी सुई बाहेर काढून घेतली. जिथून आपण सुई बाहेर काढलेली आहे तिथूनच परत खाली घालायची आणि थोड्याशा अंतरावरून सुई बाहेर काढून घ्यायची. त्याच्यानंतर सुईला असा एक प्रकारचा वेढा द्यायचा दोऱ्याचा, पहा अशा प्रकारे. आणि या दोऱ्याच्या मधून सुई बाहेर काढायची, म्हणजे एक तिडा द्यायचा सुईला असा दोऱ्याचा, आणि दोऱ्याच्या मधून सुई बाहेर काढून घ्यायची.
पहा, अशा प्रकारे आपला टाका तयार होतो. नंतर जिथून आपण दोरा बाहेर क-, काढलेला आहे तिथूनच पुन्हा सुई खाली घालायची, थोड्याशा अंतरावरून सुई बाहेर काढायची. अशा प्रकारे जिथून आपण दोरा बाहेर काढलेला असेल तिथूनच सुई खाली घातली, त्याच्यानंतर थोड्याशा अंतरावरून सुई बाहेर काढून घेतली व नंतर एक दोऱ्याचा वेढा दिला सुईला आणि सुई अशा प्रकारे दोरा ओढून घ्यायचा. आपला टाका तयार होतो. याला चेन स्टिच म्हणजेच साखळी टाका असेही म्हणतात. व्हिडिओ व्यवस्थित पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण कसे टाके घालतोय. काही अडचण असेल तर तुम्ही मला ते कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्की देईल. अगदी सोपा असा हा चेन स्टिच हा टाका आहे, म्हणजे साखळी टाका. सुई आपण कुठून खाली घालतोय व्यवस्थित लक्ष द्या. जिथून आपण दोरा बाहेर काढलेला असतो तिथूनच सुई बाहेर खाली घालायची, नंतर थोड्याशा अंतरावरून सुई बाहेर काढायची, नंतर सुईला असा दोऱ्याचा वेढा द्यायचा आणि दोऱ्याच्या मधून सुई बाहेर काढून घ्यायची, म्हणजे एक तिडा टाकून घ्यायचा. पहा, आपला टाका तयार होतोय. किती छान असे आपले चेन स्टिच तयार झालेले आहे. सुरुवातीला तुम्ही मोठे मोठे टाके टाका, म्हणजे तुमचा सराव करण्यास सोपे जाईल, तुम्हाला टाके घालणे सोपे जाईल.
सुईच्या खालून असा दोरा घ्यायचा, सुईला असा वेढा घालून घ्यायचा, सुई थोडीशी ओढायची, आपला टाका तयार होतोय. हे पहा, आपली चेन स्टिच तयार झालेली आहे. इथे तुम्ही वरती पेनाने लिहून ठेवा चेन स्टिच किंवा साखळी टाका असे लिहून ठेवा, म्हणजे हा टाका कोणता आहे तुमच्या लक्षात राहील. वरती लिहून ठेवा म्हणजे लक्षात राहील की आपले हे हा कोणता टाका आहे, तर चेन स्टिच म्हणजे साखळी टाका. ह्या व्हिडिओमध्ये आपण चेन स्टिच पाहिलेले आहे. पु-, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा टाका पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.